परत होणारा पुढील त्याच्या पुढील होणारा सामना पुढील होणारा सामना नवलादेवी बारसू आणि मीठ गव्हाणे. चला दक्ष पंच, चला पेंडखळवाल्यांनी सलामीची फलंदाजी जोडी मैदानात पाठवावी. वेळेचं बंधन आहे, लवकरात लवकर सामना चालू करून घ्यावा. ते पाठी थंडी उडवण्यासाठी शेकोटी पेटवलेली आहे. पाठी थंडी उडवण्यासाठी शेकोटी पेटवली आहे, ती विझवायची आहे. इथे शेकोटीचा लाभ सर्वांना देत असाल तरच तुम्ही शेकोटी पेटवू शकता, नाहीतर हा आणि सामन्यात तिथे अडथळा होता कामा नये. जर आग लागली तर त्या संघाला जबाबदार ठरवण्यात येईल.
दहा हजार रुपये काजूला काजूचे घेतले जातील. बाजूला जरी हवा लागली तर दहा हजार रुपये घेतले जातील.
बाजूला काजूची झाडं आहेत, त्यांनाही आगीची धग लागता कामा नये.
त्यांना हवा लागली, त्यांना हवा लागली गरम तर दहा हजार रुपये.
चला पंच सामना चालू करून घ्यावा. चला संघाचं पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येते दादू शिवान शिलोनकडनं सामना करतील. पेंडखळे आपला नववा खेळाडू समालोचन कक्षामध्ये पाठवावा. पहिलाच चेंडू आणि पहिल्याच चेंडूवर एक चोरटी धाव घेण्यास फलंदाजाला यश. बघूया, एक चेंडू एक धाव. आता तटीचा सामना फायनल साठी जो जिंकेल तो फायनल साठी जाईल. फायनल आणि उत्कृष्ट असं पारितोषिक आणि चषक सर्वांचंच लक्ष त्याच्याकडे लागलेले आहे. चला उत्कृष्ट असा चेंडू टाकला होता, परंतु फलंदाजाला काही कळालेला नाही, परंतु एक धाव भेटलेली आहे. चला सलामीचे फलंदाज एबी आणि तुळशीदास उत्कृष्ट फलंदाज आलेले आहेत फलंदाजी करण्यासाठी पेनखळे संघाकडनं. आणि परत एकदा एक धाव घेण्यास दोन्ही फलंदाजाला यश. धाव संख्येत एक निभर, धाव संख्या झालेली आहे तीन. चला दादू यांचा चौथा चेंडू, परत एकदा परत एकदा उत्कृष्ट असा चेंडू दादून टाकला होता, फलंदाजाला काही कळलेलं नाहीये आणि ते फलंदाज बाद झालेला आहे. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय दादू. बघूया परत एकदा दादूला संधी आहे आपल्या संघ मालकांकडनं.
तीन. बॅट्समनचं नाव सांगावे. पेंडखळे महेश. चला दादू याचा शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील सामना करतील सूरज. बघूया सूरजकडनं चौकारची अपेक्षा आहे संघाला, परंतु सूरजलाही तो चेंडू कळलेला नाही आहे. आणि चला पंचांनी निर्णय सांगावा. निर्धाव चेंडू. चला पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे चार. चला संघाचा चला वैयक्तिक पहिलं आणि संघाचं दुसरं षटक घेऊन येत आहे शिवांश इलेव्हन कडनं नाना धीरज.
नाना मेले
चला धीरज आणि पंचांनी त्याला परत एकदा अवांतर घोषित केलेला आहे आपले दक्ष पंच किरण यांनी. चला पंचांचा निर्णय अंतिम राहील. कोणी संघाने खेळाडूंनी पंचांची वाद घालू नये. पुढचा चेंडू परत एकदा धीरज याचा उत्कृष्ट असा टॅप केलाय. दोन धावावर समाधान मानावे लागेल. धावसंख्या झालेली आहे सात. चला मंडळातल्या खेळाडूंनी
गेलं गेलं सहकार्य जरा चढव चढव
सहकार्य करावे, त्यांना पण थंडी लागलेली आहे, दिसत नाहीत कुठे. चला पुढील चेंडू धीरज याचा उत्कृष्ट असा टॅप केला होता, परंतु फलंदाज इथे धावबाद झालेला आहे. उत्कृष्ट अशी गोलंदाजी चालू आहे धीरज कडनं. धावसंख्या तिथेच स्थिरावलेली आहे. धावसंख्या झालेली आहे सात. चला परत एकदा सामन्याकडे वळूया. धीरज याचा पुढचा चेंडू, धावसंख्या तिथेच स्थिरावलेली आहे. धावसंख्या झालेली आहे सात. पुढचा चेंडू परत एकदा उत्कृष्ट असा फटका मारण्याच्या नादात एक धाव भेटलेली आहे फक्त. धावसंख्या झालेली आहे आठ. आठ धावसंख्या झाली फक्त आठ. परत एकदा उत्कृष्ट असा चला धावसंख्या झालेली आहे नऊ. उत्कृष्ट असा टॅप केला होता, परंतु परत एकदा फलंदाज धावबाद झालेला आहे. डीजे आवाज.
Praveen, Tejas आणि प्रवीण आपल्यासाठी शेवटचे शेवटची ओव्हर आहे. बघूया शेवटच्या षटकामध्ये तुम्हाला चौकारांची अपेक्षा आहे. चला तिसरा आधी पहिला चेंडू अवांतर टाकलेला आहे. दहा. परत एकदा आधी उत्कृष्ट चेंडू टाकला, परंतु परत एकदा फलंदाज धावबाद. तू चल मी आलो असंच काहीतरी चालू आहे. धावसंख्या तिथे स्थिरवलेली, धावसंख्या झालेली आहे दहा. संघाचं तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे आधी. बघूया आधी जर याने हॅट्रिक घेतली तर त्याचा संघ मालक याच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. परत एकदा उत्कृष्ट असा फटका, परंतु एक धावेवर समाधान मानावं लागत आहे. अकरा धावसंख्या झालेली आहे अकरा. संघ मालक नितीन गुरव. चला परत एकदा उत्कृष्ट असा फटका मारला होता, परंतु एका धावेवर समाधान मानावे लागत. धावसंख्या झालेली आहे बारा. आपल्या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत आणि परत एकदा आणि आत्महत्या केलेली आहे. परत एकदा विकेट गेलेली आहे आणि शेवटचा चेंडू आधी याचा सामना करतील ऋतिक. बघूया धावसंख्या बाराच झालेली आहे फक्त आणि निर्धाव चेंडू विजयासाठी श्रियांश इलेव्हन याला तेरा धावांची आवश्यकता आहे. उत्कृष्ट गोलंदाजी चालू आहे शिवांश इलेव्हन कडनं. तिन्ही गोलंदाज. चला बाप्पा मोरया पेंडखळे विरुद्ध श्रीवांश इलेव्हन सामना. श्रीवांश इलेव्हन सामना जिंकायसाठी तेरा धावांची आवश्यकता आहे. पंधरा चेंडू तेरा धावा. चला डीजे गाणं चेंज करा, थोडं गाणं घुमवा.
शिवांश इलेव्हनला तेरा धावांची गरज आहे. नितीन गुरव यांनी पुरस्कृत केलेला हा संघ मला वाटतं गेल्या दोन वर्षामध्ये तीन ते साडेतीन लाख रुपये एंट्री फी मध्ये घालवून हा संघ त्यांनी इथे विकत घेतलेला आहे. जबरदस्त असं गेम या दोन्ही तिन्ही खेळाडूंनी दाखवलाय. चांगली गोलंदाजी केली दादू, तसेच मला वाटतं आदी आणि धीरज, जबरदस्त गोलंदाजी. आपल्या संघ मालकाला खुश करण्यासाठी आदिनाथ सोडिये आणि श्यामा बंडवे पाहूया मैदानामध्ये. आणि महेश डोंगर, मला वाटतं एक धाव एक धाव एक धाव धावसंख्या होते ती संघाची धाव खातं खोलते. नितीन गुरव नक्कीच खुश असणार मला वाटतं, कारण तसा तेराच्या वरती आकडाच जात नाहीये. सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू, जबरदस्त गोलंदाजी. नितीन गुरव यांच्या थोडस कपाळावरती आट्या पडताना इथे निर्धाव चेंडू गेल्यावरती जबरदस्त गोलंदाजी करतोय तो पेंडखळे संघाकडून. नो चेंडू आणि एक धाव, अशा दोन धावा, दोन धावा धावसंख्या होते तीन. मेटगव्हाणे आणि बारसू संघाने ते द्यायचंय टॉससाठी. मेटगव्हाणे आणि बारसू. श्यामाने मारला हा खणखणीत चौकार. Dead ball, okay, dead ball. थोडस नितीन गुरवांचं बॅड लक झालेलं मला वाटतं, कारण तो वायरला चेंडू लागलाय आणि खणखणीत चौकार होता. ठीक आहे, नैसर्गिक अडथळा आहे तो, त्यामुळे आपण समजू शकतो. आणि एक धाव.
फिनिश करून या. फलंदाज बाद. हसू नको, रडला पाहिजे तू.
आणि दादू मैदानामध्ये पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देते. आणि मला वाटतं हा नो चेंडू आणि धावबाद होऊ शकला असता, परंतु हात लागलाय पहिला. नक्कीच मोठा धक्का बसला असता नितीन गुरव यांना शिवांश इलेव्हनला, कारण हे दादूची विकेट म्हणजे खूप मोठी विकेट होती. आणि पुन्हा एकदा टॅप मारला आणि एक धाव. धाव संख्या झाली ती सात. बारसू आणि मिठगवाणे या दोन्ही संघांनी इथे यायचंय. दहा चेंडू, मला वाटतं दहा चेंडू आणि सहा धावांची गरज आहे.
दहा चेंडू आणि तेरा धावांची गरज. श्यामा आणि क्लीन बोल्ड, श्यामा बोल्ड झालेला आहे. यायचं आहे तुम्ही, नंतर आम्ही बघू. पंच थोडस हलायचं आहे. नऊ चेंडू मध्ये सहा धावांची गरज.
संजय, सहा बॉल, दहा बॉल, सहा, नऊ बॉल.
नऊ चेंडू आणि सहा धावांची गरज. संजय लासे एक आक्रमक फलंदाज, गोलंदाज, पण थोडस वयानुसार त्यांचा आक्रमकपणा कमी होत चाललेला आहे, थोडस मॅच्युरिटी येत चालली आहे त्यांना. आणि पंचांचा इशारा वाईटचा आहे. खरोखरच एक एक्स्ट्रा धाव, पाच धावांची गरज नितीन गुरव च्या शिवांश इलेव्हन संघाला.
अरे घासू नको मॅच.
हा सामना नक्कीच रंगणार आहे. नितीन गुरवची थोडस झोप उडवताना ते संजय लासे आणि खणखणीत मारलेला हा टॅप. जबरदस्त गोलंदाजी केली होती, परंतु संजय लासे आक्रमक फलंदाज, त्यांच्या आक्रमक फलंदाजीपेक्षा गोलंदाजी त्यांची मजबूत होती आणि परंतु थोडस वाईट वाटते आम्हाला, त्यांनी गोलंदाजी केली नाही आजच्या दोन दिवसामध्ये. आणि विजयी झालाय तो शिवांश इलेव्हन, नितीन गुरवचा संघ. धन्यवाद नितीन गुरव.
मागे.